मित्रांनो नमस्कार. आज खूप दिवसांनी आपण या ठिकाणी या मंचावरती भेटत आहोत आणि आतापर्यंत आपण पडद्यामागे राहून बऱ्याच गोष्टी करत होतो, पण आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो आपल्यासाठी खूप खास असणार आहे. कारण आज प्राध्यापक ते मत्स्यपालन या व्यवसायापर्यंत जे प्राध्यापक पोहोचले, आज त्यांची आपण खास मुलाखत घेत आहोत. तर मी त्यांची ओळख करून देतो सुरुवातीला. प्राध्यापक विनायक लाडे सर आपल्याकडे आलेले आहेत आणि सरांचा जर प्रवास सांगितला तर सर प्राध्यापक ते मत्स्यपालन व्यवसायापर्यंत कसे पोहोचले, आज या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर माहिती ती देणार आहे. पण तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला हे सांगत की आजचा हा जो व्हिडिओ आहे हा युवकांसाठी आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातले असेल, शहरी भागातले असेल त्यांच्यासाठी हा महत्वाचा ठरणार आहे. कारण असं की बघा, व्यवसाय करायचं झालं की प्रत्येकाला असं वाटतं की मला मोठं भांडवल लागेल, गुंतवणूक लागेल, जागा लागेल, बऱ्याच अनेक गोष्टी असतात ज्या व्यवसायाच्या दृष्टिकोनाने महत्वाच्या असतात. पण असा एखादा व्यवसाय आहे का की जो आपण जे काम करतोय, जे आपला सध्या करंट लेवलला जे इन्कम आहे त्याच्याबरोबर एक्स्ट्रा सोर्स काय घेऊ शकतो का, तर त्या संदर्भात आपण जे मार्गदर्शन करणार आहेत ते आपले प्राध्यापक विनायक लाडे सर करणार आहेत. तर मी त्यांची ओळख करून देतो. सर राहणारे दिंडोरीचे आहेत, सक्सेसफुल व्यावसायिक म्हणून आज ते या क्षेत्रात आहेत. प्राध्यापक तर आहेच आहे, पण त्याचबरोबर एक व्यवसाय म्हणून ते मत्स्यपालन करतात आणि त्याच्यातूनच त्यांचा अनुभव आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे सर आपल्या या प्रोग्राममध्ये, पॉडकास्टमध्ये.
नमस्कार नमस्कार.
सर, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की शिक्षक असताना, म्हणजे सुरुवातीला शिक्षक असताना व्यवसायाकडे कसं काय वळा वळाला आणि महत्वाचं आपण जे म्हणतो ना की ध्येय काय होतं?
नाही, सुरुवात माझी सुरुवात ही व्यवसायापासूनच झालेली आहे आणि लहानपणापासून मी या व्यवसायामध्ये आहे. त्याच्यामुळे या व्यवसायाची आवड गोडी ही बालपणापासूनच आहे आणि परंपरागत येतो,
बरोबर, म्हणजे तुमचा हा परंपरागत आहे, म्हणजे तुमच्या वडिलांपासून की आजोबांपासून हा तुम्ही या व्यवसाय?
परंपरागत व्यवसाय वडिलांपासून वडिलांपासून नंतर मी हो, प्रेरणास्थान वडील, नंतर मी, त्यातून आवड निर्माण झाली.
ओके ओके म्हणजे तुमचं असं म्हणावं लागेल की प्रेरणास्थान तिथून आहे. ठीक आहे. शक तुमचा जो व्यवसाय आता मुख्य मत्स्यपालन आहे, ओके, हा जनरली कुठं कोणत्या ठिकाणी चालतो?
अं, तालुक्यामध्ये आपल्या जे गाव आहे ना, वणी गाव, वणी गाव दिंडोरी तालुका, त्या तालुक्यात कोणत्याही गावात खेड्यात कुठेही चालतो.
हो,
जिथे जिथे तळे आहेत, अं, तलाव आहेत, तिथे हा व्यवसाय चालतो.
ओके.
त्यांना पण
आणि याची प्रायमरी नीड काय असते, गरज काय आहे, नीड काय, ह्या व्यवसाय स्थाप इस्टॅब्लिश करायचं तर काय काय गोष्टींची गरज लागते आपल्याला?
सर्वात पहिले मार्गदर्शन आणि ते बी योग्य.
ओके,
आता सध्या काय होते, या व्यवसायात खूप लोक येत आहेत की हा खूप सोपा व्यवसाय आहे, याच्यातून खूप नफा भेटतो आणि करायला सोपं आहे असं. ते सर्व ठीक आहे, पण यात मार्गदर्शन खूप महत्वाचं आहे. मार्ग
अच्छा, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की कुठलाही व्यवसाय करताना प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन गरजेचं असतं, पण पर्टिक्युलर आता बघा हा व्यवसाय आपण काय म्हणतो ऍडिशनल इन्कम आहे, तर त्याच्यासाठी प्रॉपर गायडन्स घेणं खूप गरजेचं आहे.
हो हो. खूप खूप ते गरजेचंच आहे. गायडन्स जर घेतला नाही ना तर कदाचित माणसाचा व्यवसायावर असलेला जे आहे ना ते नियंत्रण चुकू शकतं.
हा, बरोबर बरोबर, म्हणजे गायडन्स खूप गरजेचं आहे जर व्यवसाय त्या उतरायचा असेल.
हो हो हो.
तुम्ही शक्यतो कोणत्या, तुमचं नदीचं पात्र कोणतं आहे, म्हणजे तुम्ही जर नदी किंवा धरणातून मत्स्यपालन करता, कसं करता, तुमचा सेटअप कसा आहे?
नदी नाही, अं, मत्स्य व्यवसाय जर करायचा राहिला तर हा तीन चार प्रकारांनी करा- केला जातो. शेततळ्यातूनही केला जातो. शेती जी करतात आता सध्या त्याला हा जोडधंदा म्हणून व्यवसाय करू शकतो. दुसरी गोष्ट, धरणं असतात, छोटे छोटे कालवे असतात, तलाव असतात, जे गावाला दिलेले असतात छोटे छोट्या लेवलला, तिथून तो व्यवसाय केला जातो. आणि तिसरं म्हणजे जे मोठे धरणं आहेत आता सध्या, ते जे तीनशे चारशे पाचशे हेक्टरच्या पुढचे जे धरणं आहेत तिथून हा व्यवसाय केला जातो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मुख्यतः म्हणजे धरणं आपल्याकडे अवेलेबल आहेत, फक्त आपल्याला शेततळ्याचीच गरज आहे असं काही नाही.
हो, आहे. नाही.
म्हणजे आपली सीमा ठरलेली नाहीये, म्हणजे आपण बियॉन्ड पण जाऊ शकतो, धरणं सुद्धा आपण घेऊ शकतो.
हो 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 हो.
हे धरणांचं काय मला एकदा व्यवस्थित सांगा ना.
धरणांचं म्हणजे आपल्या जर भागात बघितलं तर ते फिशरीज डिपार्टमेंट म्हणून आहे, त्यांच्याकडे ते धरणं लिलावणी भेटतात आपल्याला टेंडरच्या स्वरूपात.
बरं, ओके ओके.
हा, त्याचा कालावधी असतो. कालावधी म्हणजे वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष असे कालावधी असतात. त्यानंतर गाव पातळीवर जर धरणं घेतले तर त्यामध्ये ग्रामपंचायतीला ते अधिकार दिले. शंभर हेक्टरच्या अलीकडचे जे तलाव आहेत ते सर्व तलाव ग्रामपंचायतीला दिले. ते तलाव आपण टेंडरच्या स्वरूपात घेऊन तो व्यवसाय करू शकतो तिथं, पण मार्गदर्शनच्या स्वरूपात.
आणि हे टेंडर खाजगी असतं की गव्हर्नमेंट असतं?
टेंडर गव्हर्नमेंट असतं, घेणारा खाजगी असतो. आणि जर आपण टेंडर घेतलं ते आपल्या नावावर असतं, आपण त्या कालावधीसाठी आपण स्वतः व्यवसाय करू शकतो.
ओके, म्हणजे गव्हर्नमेंट कडून टेंडर निघाल्यानंतर आपण त्याच्यात, पण याच्यासाठी असे काही पात्रता आहे की, की ह्याच व्यक्तीने ते टेंडर घेतलं पाहिजे असं काही?
नाही का? नाही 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 काहीच अशी पात्रता कोणीच नाही. ते टेंडर, हा, ते टेंडर कोणीही घेऊ शकतं, पण यासाठी मार्गदर्शन खूप महत्वाचं आहे.
पण याच्यासाठी बॅकग्राऊंड अनुभव खूप महत्वाचा ठरतो, हा, खूप गरजेचं ठरतं.
हो
सर, प्रामुख्याने धरणामध्ये आणि तलावात आपण प्रामुख्याने कोणते मासे जास्तीत जास्त आपण प्रिफर केलं पाहिजे किंवा असा काही प्रकार असतो का त्याच्यामध्ये?
हो हो असतो ना. आपल्या गोड्या पाण्यातले मासे त्याला फर्स्ट प्रा प्राधान्य दिले पाहिजे.
हम्म.
आता नवीन नवीन खूप व्हरायटी आल्या आहेत, पण जर आपण सुरुवातीला जर व्यवसाय सुरू करणार असाल तर सुरुवातीला कोंबडा, सुक कटला, रोहू, मिरगळ हे जे असे प्रकार आहेत याचंच मत्स्यपालन केलं पाहिजे.
हम्म.
का? कारण की यांची मागणी पण चांगली आहे आणि लोकल लेवलला खूप चालतात हे आपल्या.
बाजारपेठेत त्यांची मागणी जास्त.
हा, हो, लोकल लेवलला बाजारपेठ आहे ना, त्या क्षेत्रात याची मागणी खूप आहे. आणि जर दुसरे जर कराल एक्सपोर्ट क्वालिटीचे मासे, मग त्याच्यात पंगासियस आहे, तिलापिया आहे, हे असे जे प्रकार आहेत त्याला खर्च खूप आहे. प्रॉफिट तर आहे त्याच्यातच, पण खर्च खूप आहे त्याला. जर आपण गोड्या पाण्यातली करत असेल तर कोंबडा, कटला, रहू, मिलगर या प्रकारचे.
म्हणजे एखादा सामान्य तरुण असेल, त्याला जर सुरुवात करायची झाली तर ह्या माशांपासून तो सुरुवात करू शकतो, त्याचा खर्चही कमी आहे.
हो, या माशांपासून. हो, खर्च सुरुवातच येतो नाही माशांची.
मग एकंदरीत जर तळ बनवायचं झालं समजा आता या माशांपासून सुरुवात करायची तर काय सेटअप लागेल आपल्याला तिथे?
जर शेती पासून जर करणार असेल म्हणजे शेतापासून, तर तुम्हाला शेत खड्डे करावं लागेल, त्याला कागद टाकायचा.
हो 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 ओके.
आणि जर पाणी बारा महिने थांबलं पाहिजे त्याचं, मग ते तुम्ही तुमच्या वैयक्तिक पातळीवर काही पण करू शकता.
ओके.
पाणी बारा महिने थांबलं तर त्या ठिकाणी तुम्ही त्या खड्ड्यात ते मासे सोडू शकता आणि खाद्य वगैरे टाकून वाढू शकता.
ओके, म्हणजे आपल्यासाठी एक जागा महत्वाची आहे.
हो.
ओके, म्हणजे ज्याच्यावरती आपण शेततळ बनवू शकतो आणि पाणी.
हो, बरोबर.
आणि त्याच्यामध्ये मग पुढची प्रोसेस काय राहणार? आपण समजा मत्स्यपालन सुरुवात केली व्यवसाय, त्याच्या पुढची प्रोसेस, मग त्याच्यासाठी वेगळं काही गायडन्सची गरज पडते का आपल्याला?
हो, लागेल ना, मग बाजारपेठेसाठी लागेल. काय करायचं सुरुवातीला तळ वगैरे रेडी झाल्यानंतर जसं आपण कसलंही उत्पन्न घ्यायच्या आधी रोप लावतो वावरात किंवा शेतामध्ये, त्यासाठी आपल्याला मत्स्य व्यवसाय करण्यासाठी बीज भेटत आपले बारीक स्वरूपात असतं ते, बारीक असतं ते छोटं, ते पिल्ला असतं, हा पिल्ला असतं ते, ते मग ते पिल्ला आपण त्याच्यात सोडायचे, ते बाजारातून भेटतात आपल्याला, अवेलेबल असतात ते, आणि ते आपण त्या तळ्यात सोडायचे.
अच्छा, म्हणजे त्याचा आपल्याला बीज घ्यावंच लागतं. बरोबर.
तळ्यात सोडल्यानंतर त्यांचं शेड्यूल तयार करायचं, की त्यांना खाद्य कसं टाकायचं, त्यांना लिक्विड कसं सोडायचं वगैरे वगैरे, असं नियोजन केल्यानंतर एक साधारणतः आठ महिन्यानंतर आपलं उत्पन्न चालू होऊन जातं त्याचं.
हम्म, हम्म. ओके ओके. बरं बरं बरं. आणि हे जर आम्हाला बीज वगैरे घ्यायचे असेल तर तुमच्याशी आम्ही संपर्क करू शकतो?
हो हो, त्याचं डीलर मीच करतो ते.
ओके.
आणि जर तुम्हाला बीज, मच्छी बीज कोणत्याही प्रकारचं ऑल, तर सर्व प्रकारचे बीज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अ, मला एक विशेष सांगायचं आहे की जर एखाद्या तरुणाला किंवा एखाद्या शेतकरी अ, व्यक्तीला जर हा व्यवसाय इस्टॅब्लिश करायची इच्छा असेल तर अ, विनायक लाडे सरांचा मी नंबर स्क्रीनवर देतोच आहे, तर त्या स्क्रीनवरती नंबर घेऊन तुम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करून मार्गदर्शन घेऊ शकता. अ, माझा पुढचा असा प्रश्न आहे सर की हे मत्स्यपालन करताना, बरोबर आहे, आता हे झाले अ, तलावातले, तलावात मध्ये काही यंत्र वगैरे आपल्याला गरज नाही पडत म- अ, मासेमारी करण्यासाठी, पण जेव्हा धरणात करतो तर कोणते कोणते तंत्र अ, यंत्र अ, महत्वाचं यूज केला जातो?
नाही पण म- मत्स्य व्यवसायामध्ये तुम्ही धरणात सोडा या तलावामध्ये सोडा, फक्त शेततळ्यामध्ये तंत्र छोट्या प्रमाणात लागतील मासे पकडण्यासाठी. पण जर धरणात तुम्ही जर तो मत्स्यपालन केलं तर त्यासाठी तुम्हाला साधन सामग्री मोठ्या पातळीवर लागेल ती, म्हणजे माणसांची माणसं जास्त लागतील, मॅन पॉवर लागेल, नंतर जाळे लागतील, म्हणजे जे मासे पकडण्यासाठी जाळे लागतात ते लागेल, अजून होडी लागेल तुम्हाला, अशा गोष्टी भरपूर लागतील तिथे तुम्हाला.
बर. बरोबर, मॅन पॉवर लागेलच आपण. हो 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 हो. ओके ओके, म्हणजे यांच्या मदतीशिवाय आपल्याला ते मोठ्या मोठ्या धरणांमधून शक्यच.
हो, उत्पन्न काढलं आपण, पाण्यात मासे टाकले, पण ते बाहेर काढण्यासाठी काहीतरी लागेलच ना, त्यासाठी आपल्याला मॅन पॉवर लागेल, जाळे लागतील, होडी लागेल, या सर्वांची गोष्ट.
हा, बरोबर. साहजिकच साहजिक. अ, मला एक प्रश्न असा विचार, धरणाशीच रिलेटेड विचारायचं आहे, नाशिकमध्ये असे कोणते कोणते धरणं आहेत की जिथं अ, मोठ्या प्रमाणात मत्स्यपालन केलं जातं?
नाशिकमध्ये जेवढे बी धरणं आहेत, म्हणजे पुऱ्या जिल्ह्यामध्ये सर्व धरणांना, सर्व धरणांवर मत्स्यपालन केलं जातं.
हो. ओके.
सर्व धरणं त्यांचं टेंडर असतात नाशिक विभागात फिशरी डिपार्टमेंटला, तिथून ते टेंडर घेतल्यानंतर वैयक्तिक पातळीवर प्रत्येक जण त्या धरणात मत्स्यपालन करतंय सध्या, आणि मोठ्या लेवलला उत्पन्न निघतंय, मोठ्या लेवलला ते तिथं व्यवहार करताय आता.
बर. ओके ओके. हो हो. एक जनरली असं म्हणतात की अ, बघा, प्रत्येक एक सीझन असतो, जसा आंब्याचा सीझन असतो, जसा फळांचा सीझन असतो, तसंही मत्स्यपालनाचा काही एक सीझन असतो का की ह्या सीझन मध्येच आपण व्यवसाय अ, केला पाहिजे?
हो, नक्कीच.
तसं बघितलं तर मासे खायासाठी कोणताही सीझन नसतो, तो बारा महिने खाऊ शकतो आपण, ते आपल्या लेवलला असतं.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण जर जास्त मागणी जर असेल ना, ती हिवाळ्यामध्ये जास्त मागणी असते माशांची, हिवाळ्यात जास्त उत्पन्न निघालं.
म्हणजे आपल्याला हिवाळ्यात जेवढं जास्त उत्पन्न घेता येईल तेवढं घेतला पाहिजे आपण.
हो हो, त्यावेळेस तुम्हाला कदाचित बाजारभाव जास्त भेटेल तुम्हाला.
अरे वा, म्हणजे बाजारभाव पण चांगला मिळेल आणि उत्पादन जेवढं जास्त घेऊ तेवढं आपण आपल्याला नफा पण मिळेल.
हो, हिवाळ्यामध्ये नफा जास्त भेटेल.
एक मी विचारत होतो, अ, किती पर्सेंटेज मध्ये जर काउंट केलं तर आपण किती पर्सेंटेज प्रॉफिट मध्ये घेऊ शकतो?
ते आपल्या जागेवर अडकवलेल्या भांडवलावर आणि जे तलाव असेल त्या तलावाच्या साईजवर आपलं भांडवल नफा ठरेल.
हा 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 हा
जर आपण शेततळ्यामध्ये जर टाकलं तर साधारण तुम्हाला पन्नास टक्के आपल्या लावलेल्या उत्पन्नातून <clears throat> म्हणजे भांडवलातून पन्नास टक्के नफा भेटेल.
खूप चांगला आहे हा.
आणि जर तुम्ही तलावामध्ये जर केलं, जे तलाव असेल तर त्यामध्ये केलं तर तुम्हाला साठ टक्के प्रॉफिट होतो.
म्हणजे बघा, मी एक असं म्हणू शकतो की जर एखादा तरुण जर शेती करत असेल किंवा व्यवसाय दुसरा काही अ, नोकरी करत असेल तर त्या तरुणाने जर हा एक साईड बाय साईड जर हा व्यवसाय म्हणून सुरुवात केली तर तो fifty percent sixty sixty percent पर्यंत नफा घेऊ शकतो.
घेऊ शकतो घेऊ शकतो.
म्हणजे एवढा बेनिफिट आपल्याला या व्यवसायातून मिळतो.
हो,
आता मत्स्यपालन करतोय आपण, पण जेव्हा प्रोडक्शन घेतो आपण तर त्याच्यासाठी काही साठवण्यासाठी काही असे काही उपकरण वापरले जातात का, किंवा त्याची प्रक्रिया काय अशी एक?
शक हो, शक्यतो मत्स्य व्यवसायामध्ये जेवढं उत्पन्न निघेल ना ते लगच्या लगेच बाजारपेठेत पाठवलं जातं, त्याची साठवणूक केली जात नाही, कारण की त्याला लिमिटेशन असतं, ते खराब होण्याची शक्यता असते. तर लगेच तो स्थानिक बाजारात विकला जातो तो.
बरोबर,
आणि जर खूपच स्टोअर करायची वेळ वेळ आली तर फ्रीजर बर्फामध्ये स्टोअर करू शकतो, ते बी एक किंवा दोन दिवस, त्याच्या जास्त नाही.
जास्त नाही चालत,
हो, मालाची क्वालिटी बिघडते त्याची. हो
ते महत्वाचं. म्हणजे जेवढं उत्पादन लवकर घेऊन जेवढं बाजारात पेठेत ताजा मासा आपण पोहोचवू तेवढं डिमांड पण त्याची वाढते आणि त्याची कॉस्ट ऑफ बेनिफिट आपल्याला तो जेवढा जास्त मिळेल, प्रॉफिट आपण जास्त मिळवू शकतो.
हो, डिमांड असेल जास्त भेटतो. हो हो.
मग असं उत्पादन घेतलंय समजा एखाद्या तरुणाने, त्यांनी सुरुवात पण केली, पण त्याला आता मार्केटबद्दल काहीच माहित नाही, तर मग त्यांनी असं कोणत्या बाजारपेठेत गेलं पाहिजे जेणेकरून त्यांनी जे उत्पादन घेतले ते सेल होईल?
आता जे नवीन तरुण आहेत ह्या व्यवसायात व्यवसायात उतरतात करतात ते चांगली गोष्ट आहे, पण त्यांना ही अडचण प्रत्येकाला येते. ज्यांनी उत्पन्न घेतलंय पण माल विकायचा कुठं, ही प्रत्येक व्यवसायाची अडचणच आहे.
अडचण
तर ह्या व्यवसायात पण ती अडचण येते. यासाठी काय करायचं, स्थानिक लेवलला जो आपलं गाव आहे ना, गाव पातळीवर हे रिटेलला तो व्यवसाय जर म्हणजे ते मासे विकले तर आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट भेटेल. पण जर समजा तुमची क्वांटिटी जास्त प्रमाणात आहे, म्हणजे जरा दोनशे तीनशे पाचशे किलोच्या वरती क्वांटिटी, तर तुम्ही स्थानिक लेवलला व्यापारी आहेत, जे व्यापारी आहेत मासे घेणारे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून व्यवहार ठरवून तुम्ही तो माल देऊ शकता.
कम्युनिकेशन आपल्याला महत्वाचं आहे आणि याच्यात आपल्याला बाजारामध्ये संपर्क वाढवणं गरजेचं आहे.
हो, यासाठी जे व्यापारी आहेत, जे मासे घेणारे डीलर असतात, तर त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही तो माल त्यांना विकू शकता.
हो हो बरोबर.
हो, तुम्हाला अडचण आली तर त्यासाठी पण आपण गाईड करू शकतो.
ओके, म्हणजे त्या संदर्भात सुद्धा तुम्ही मार्गदर्शन करू शकता की कोणत्या ठिकाणी आपण एक बाजारपेठेमध्ये उपलब्ध करून देऊ शकतो लोकांसाठी.
हो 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 हो, तुम्ही जास्तीत जास्त जर उत्पन्न काढलं त्यासाठी आपण ते घेऊ शकतो आणि देऊ बी शकतो आपण. काय
आता समजा एखाद्या तरुण ठरवले की नाही, मला स्वतः प्रोडक्शन करायचंय, मला सेल पण करायचं आहे, तर असं जमू शकतं का?
हो हो.
आणि जर तसं जमत नसेल, अडचणी काय येऊ शकतात बा जर त्याला त्याच्यामध्येच?
अडचणी तर खूप येऊ शकतात, पण जर आपणच प्रोडक्शन तयार केलं आणि आपल्यालाच विकायचं आहे तर या सर्व गोष्टी सुरुवातीला जो नवीन असेल त्याला अडचणी येईल, पण नंतर हळूहळू तुम्ही त्याच्यात रमले, हा रोज हा रमले तर तुम्हाला ते जमेल.
हो, जाऊ ते व्यापारात रुळता रुळता.
पण सुरुवातीला मार्गदर्शन घ्या.
पण मला असं म्हणायचं मित्रांनो की जरी सुरुवात करायची ठरली तर आपल्याला मार्गदर्शन खूप महत्वाचं ठरणार आहे, बरोबर? असंच अनुभवी व्यक्तीकडून मार्गदर्शन. मला असं सांगायचं की विनायक सरांचं गेल्या एक पिढीपासून म्हणजे दोन दुसरी पिढी चालू आहे त्यांची, सतत त्या व्यवसायामध्ये आहे आणि मला असं वाटतं की सर त्यासाठी योग्य ठरतील मार्गदर्शनासाठी. तर कुठल्याही विद्यार्थ्याला, कुठल्याही शेत शेतकरी व्यक्तीला जर जोडधंदा व्यवसाय करायचा असेल तर सरांचं नक्कीच मार्गदर्शन घ्यावं. नफ्याच्या बाबतीत म्हटलं आपण, ओके, तर नफा लोकल लेवलला किती प्रमाणात आपल्याला मॅक्झिमम घेऊ शकतो? मॅक्झिमम आपण याच्या अगोदर पण चर्चा केली, नफा की पन्नास टक्के तर साठ घेऊ शकतो, मॅक्झिमम किती घेऊ शकतो? आणि दुसरं तोटा पण आपल्याला मॅक्झिमम किती होऊ शकतो यावरती पण आपल्याला चर्चा करणं गरजेचं.
हा, व्यवसाय करायचा म्हणजे आपली तोट्याची तयारी पाहिजे.
हा,
जर मार्गदर्शन घेतलं नाही तोटा शंभर टक्के येणार.
बरोबर आहे,
आमचा अनुभव आहे आणि आम्ही दिलेल्या आमच्याकडे जे लोक येतात ना त्या आधी तोटा घेऊनच येतात. सर आम्ही व्यवसाय केला पण आम्हाला तोटा खूप आलाय.
बरोबर
हे का होत आहे असं? मार्गदर्शन नाही भेटल्यामुळे होतं तसं.
नसल्यामुळे ते एक महत्वाचं.
त्यासाठी काय करायचं, तुम्ही प्रोडक्शन काढायच्या वेळेस सुरुवातीला मार्गदर्शन चांगलं घ्या. प्रोडक्शन निघालं तुमचं आठ महिन्यानंतर तर तुम्ही लोकल जे तुमच्या गाव पातळीवरच तुम्ही तो माल विकू शकता. म्हणजे रिटेलच्या स्वरूपात जे मासे व्यवसाय खाणारे आहेत त्यांना ती मासे विकू शकतात.
हम्म हम्म
जर समजा होलसेलला जर तो कमी रेटला जात असेल तर रिटेलला तुम्ही स्वतः विकला तो जास्त रेटला जातो.
बरोबर,
एक गिराईक घेणार तो एक किलो किंवा दोन किलो घेणार, तो जास्त रेटनेच घेणार. तर त्यासाठी मार्जिन तुम्हाला डायरेक्ट सत्तर टक्केच्या आसपास जाईल तुम्हाला, म्हणजे वीस तीस टक्के तुम्हाला वाढू शकते तिथे मार्जिन. म्हणजे वीस टक्के जर तुम्ही शंभरातून वीस टक्के तुमचं भांडवल असेल, ऐंशी टक्के नफा असेल.
जबरदस्त. म्हणजे एक चांगल्या प्रकारचं पण आपण उच्च दर्जाचा नफा मिळवू शकतो या व्यवसायात.
हो हो रिटेल याला रिटेल मार्केटला होलसेल याला तुम्ही रेट नफा कमी मिळवू शकतात, पण क्वांटिटी मार्जिन उत्पन्न मोठं असेल तर तिथे ते करावंच लागेल.
बरोबर बरोबर, त्याच्यावरती काही गोष्टी ठरलेल्या असतात.
हो हो हो
आणि सर जो शेतकरी आहे, जो शेती करणारा आहे, त्याच्याकडे जमीन उपलब्ध असते, तर त्या व्यक्तींसाठी, त्या तरुणांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन?
त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे ते. जर तुमच्याकडे जमीन आहे आणि ती तुम्ही करत नाही तर तुम्हाला मत्स्य व्यवसाय हा खूप फायदेशीर ठरेल. तिथं काही नाही, तुम्हाला शेततळ्यासारखं खड्डं करायचं तुम्हाला, त्यामध्ये कागद टाकून आणि एक आठ महिन्याचं उत्पन्न तिथे घ्यायचं तुम्हाला. म्हणजे शेतीला हा जोड व्यवसाय, शेती बारा महिने चालत नाही आणि शेतीचे काय हाल चालू आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये हे तुम्हाला माहितच आहे.
बरोबर आहे,
त्याला जोड व्यवसाय म्हणून तुम्ही हा करू शकता. चार महिने तुम्हाला हा व्यवसाय जगू शकतो. त्यासाठी तुम्ही काय करा, शेतीला शेततळे म्हणून एक ऑप्शन दिलेलं आहे. तुम्ही पाण्यासाठी शेततळे वापरतात, त्या शेततळ्यामध्ये तुम्ही याचं उत्पन्न घेऊ शकता. पण जे आपल्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत ना द्राक्षांचे बाग, त्या शेतीला त्या शेतातून पाणी जातं. जर समजा आपण त्याच्यात मासे सोडले ना, त्या माशांचं जे पाणी आहे ना त्या रोपांना खूप उपयुक्त आहे. हा डबल फायदा.
हो,
हो, त्या माशांना खूप, आणि मासे बी वाढतात आणि शेतीला पाणी मिळतं.
दोन्ही गोष्टी आपल्याला होतात, म्हणजे दोन्ही.
दोन्ही दोन्ही गोष्टी.
आणि आजची ही काळाची गरज आहे सर. मला असं वाटतं की एक जोड व्यवसाय हा आजची काळाची गरज ठरली.
हो हो हो
त्यामुळे मला असं वाटतं की शेतकरी वर्गासाठी हा महत्वाचा अनमोल ठेवा ठरेल.
हो हो
जर आता ठीक आहे, शेततळ बनवायचं झालं तर याला काही गव्हर्नमेंटकडून काही अनुदान वगैरे मिळतं का? आणि त्याची काही जर असेल तर काही प्रोसेस वगैरे काही माहिती असेल तर सांगा आम्हाला.
हो. शेततळ्यासाठी तुम्हाला कागद टाकायसाठी अनुदान मिळेल, ते पूर्ण शेतकऱ्यांना पण माहिती आहे.
हो,
तुम्हाला जर शेत तयार करायचे त्यासाठी तुम्हाला अनुदान आहे, पण खास मत्स्य व्यवसायासाठी तुम्हाला हे पर्सनलीच लोन घेऊन किंवा कर्ज काढून, मार्गदर्शन काढून करून तेव्हाच करू शकता तुम्ही.
गाईड, मार्गदर्शक घेऊन कर्ज, याची काही सबसिडी वगैरे पण मिळते?
हा हा सबसिडी आहे तुम्हाला. त्याची टक्केवारी गव्हर्नमेंट, केंद्र सरकार, राज्य सरकार ठरवलेली आहे.
ओके ओके,
ते त्यांच्या त्यांच्या मॅटरवरती ठरवतात सबसिडी.
बरं बरं.
हो.
जर कोणी इच्छुक असेल उमेदवार तर नक्कीच मी विनायक सरांना रिक्वेस्ट करेल. मी डिस्क्रिप्शन मध्ये पण प्रोसेस सांगेलच ती. बघा, व्यवसाय सुरुवात केली मी, स्टॅब्लिश पण केलंय सुरुवात, पण त्याचा ग्रोथ करायचा मला, तो ग्रोथसाठी मी कुठल्या कुठल्या घटकांवरती लक्ष दिलं पाहिजे?
ग्रोथ म्हणजे वाढवायचा व्यवसाय.
व्यवसाय वाढवायचा आहे मला.
सुरुवातीला तुम्ही एक वर्ष ते दोन वर्ष या व्यवसायात म्हणजे काम करा आधी सुरुवातीला, लगेच ग्रोथसाठी विचार करू नका.
बर,
काय असतं माहिती आहे का, आता मी हा व्यवसाय ट्रेंड आलाय, आता लवकर मोठं व्हायचं ट्रेंड आलाय असं नका करू.
हम्म,
तर सुरुवातीला एक ते दोन वर्ष तुम्ही हा रेग्युलरली आपल्या लेवलला व्यवसाय करा, स्थानिक लेवलला आणि बाजारपेठेतच व्यवसाय करा.
ओके ओके,
आणि त्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला खूपच ग्रोथ भेटते आता आणि उत्पन्न तुमचं जास्त झाले की एक हजार किलो, दोन हजार, पाच हजार किलोच्या पुढे तुमचं उत्पन्न गेलं तर त्यावेळेस तुम्ही पुढचं पॅकेजिंग, स्टोरेजचा विचार करा आणि त्याचं मार्गदर्शन लागत तर आपण वैयक्तिक पातळीवर करू शकतो.
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच. एक जनरल विचारलं तर ह्या व्यवसायात भविष्य काय आणि ह्या व्यवसायाचं भविष्य काय सांगाल का तुम्ही?
या या व्यवसायातच आपलं भविष्य असं समजायचं.
बरोबर,
आणि ह्या व्यवसायात इतके लोक मोठे झालेत ना, विदेशात पण आपला माल इंडियातून बाहेर सप्लाय होतो. तुम्ही स्थानिक लेवलला एक दोन वर्ष पहिले सुरुवात करा आणि अजून ग्रोथ लागेल तर त्यासाठी तुम्ही मार्गदर्शनच घ्या आणि त्यासाठी तुम्ही आम्ही कधी अवेलेबल आहे तुम्हाला ते करू. आणि ते ग्रुपनेच करावं लागणार आहे. तुम्ही सिंगल लेवलला काम कराल तर तुम्हाला अडचणी खूप आहे.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की याच्या प्रशिक्षणाची पण गरज आहे याच्यामध्ये.
हो, प्रशिक्षणाची गरज आहे. आणि भरपूर कंपन्या आहे की त्या कंपनी पॅकेजिंग करून आपण फॉरेन लेवलला विदेशात पाठ पाठवू शकतो आपण.
म्हणजे आपल्याला इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा सुद्धा चान्सेस आहे या ठिकाणी आपल्याला ह्या व्यवसायात.
चान्सेस आहे यामध्ये. हो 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 हो
म्हणजे लोकल लेवलला सुरुवात करून, सुरुवात तर लोकल लेवलनीच होईल, लोकल लेवल करता करता हळूहळू पण एक्सपोर्टला पण जाऊ शकतो.
हो लेखल हो हो.
तर एक संधी आहे आपल्यासाठी. मी आवर्जून सांगतो की सरांची एक दुसरी ओळख म्हणजे अशी आहे की सर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलला सल्लागार म्हणून पण काम करतात या ठिकाणी. तर हे खूप मोठं योगदान आहे.
इंटरनॅशनल लेवलच्या कंपन्या आहेत त्यांना सुद्धा ते गायडन्स करतात. तर मला आता विचारायचं की ज्या व्यक्तींना अ, अ, खूप इच्छुक आहे, असे तरुण असतील, ओके, तर तुमच्यापर्यंत त्यांनी संपर्क कसा साधावा? तर आम्ही तर चॅनलवरती देणारच आहे, तर तुमच्यापर्यंत समजा एखाद्या व्यक्तीला अ, तुम्हाला डायरेक्ट येऊन भेटायचं असेल तर कसं येऊन भेटावं त्यांनी?
हो. डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी चालेल, जिथे अवेलेबल तुमच्या सोयीनुसार आम्ही मदत करू.
तर आपण असं म्हणू शकतो की अ, ज्या तरुणांना याच्यात एक्सपोर्टसाठी पण प्रयत्न करायचा असेल तो सुद्धा चान्सेस आहे या ठिकाणी आपण.
हो हो हो.
ठीक आहे. तर अ, मित्रांनो बघा, या ठिकाणी प्राध्यापक ते मत्स्य मत्स्यपालन व्यवसायापर्यंत पोहोचलेले आपल्याकडे आज जे गेस्ट म्हणून आले होते प्राध्यापक विनायक लाडे सर, मी यांचं मनापासून अ, धन्यवाद मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यापर्यंत पोहोचले. आणि हा व्हिडिओ मित्रांनो ज्या ज्या तरुणांना, ज्या ज्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की स्वतःचा एक जोड व्यवसाय असायला हवा, तर त्यांच्यापर्यंत हा पोहोचवा. कारण की त्याच्यातूनच अ, एक म्हणतो ना की आपण जोड व्यवसायाची गरज किती आज ह्या तरुणांना आपल्याला ठरतीये. तर मी स्क्रीनवरती अ, विनायक सरांचं सगळी डिटेल्स अवेलेबल करून देणार आहे, त्यांच्याशी संपर्क करा आणि नक्कीच याच्यामध्ये प्रॉफिट अवेलेबल आपल्याला आहेच. तर मी स- सरांचे धन्यवाद मानतो सर की तुम्ही इथपर्यंत आले आणि आम्हाला वेळ दिला.
Thank you.